नमस्कार मंडळी, मी किरण मापारी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सफर विथ किरण या युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण भ्रमंतीसाठी निघालेलो आहे एका फोर्टला भेट देण्यासाठी. पण तुम्ही माझ्या अंगात हा टी शर्ट बघून आहे ना, काय म्हणा फोर्टला चालून हा काय टी शर्ट घातलाय. तर आज ना इथे फोर्टला जायच्या आधी इथे मॅरेथॉन होती सह्याद्री फार्मला. तर आपण आहे ना तिथे मॅरेथॉन पहिलं करणार आहोत आणि त्यानंतर फोर्टला जाणार आहोत, तर म्हणजे किल्ल्याला. त्या किल्ल्याचं नाव मी तुम्हाला नंतर सांगतो. पण आज आपल्या भ्रमंती गँगमध्ये ना भरपूर सारे नवीन मेंबर ऍड झाले आहे. तर सर्वप्रथम इकडनं सुरुवात करूया. अं, म्हणजे सगळ्यात अं, आमच्या सिनियर सिनियर सिटीजन, चिर तरुण अं, रमेश सर आणि त्यानंतर सेकंड सिनियर सिटीजन, नमस्कार करा जरा त्यांना.
नवीन तरुण.
नाही, तिकडे तिकडे तिकडे.
यांना नाही, यांना मोबाईलला.
हा हा, त्यानंतर अं, Mukesh sir, second senior citizen, हे पण नमस्कार.
नमस्कार. नमस्कार नमस्कार बंधू.
आणि यांना तुम्ही ओळखताच, अं, श्रीकांत हा लाजरा साजरा आपला सर्वांचा लाडका योगेश. आणि यांना कोण नाही ओळखणार सर्व.
ग्रीन गॉगल वाले किरण.
हा ग्रीन गॉगलवाले किरण. आणि फोटो काढायचा वेळ असणार आहे.
रिटायर झालेले पियुष महाजन.
हा, आणि आणि एक कॅमेरा तुम्ही पकडा आता. आता कॅमेरा नावकरी कधी येऊया. आणि यांना ओळखता, अं, दमलेले, भागलेले, थकलेले, रंजलेले, गांजलेले पियुष महाजन हे पण आपल्यासोबत आज व्हिडिओ मध्ये जॉईन झालेले आहेत. तर आता मॅरेथॉन म्हणजे रनिंग वगैरे करूया. आणि इकडे भरपूर सारा नाश्ता पण आहे. नाश्ता वगैरे झालं का नंतर आपल्याला या किल्ल्याला जायचंय. त्या किल्ल्याचं मी तुम्हाला रस्त्यामध्ये नाव सांगतो. ओके, चला तर आता पुढे जाऊया. तुम्ही मागं बघू शकता इथला जो सीन आहे ना किती सुंदर आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी अं, सुंदर असा मागून आहे ना सनराईज आलेला आहे आणि किती सुंदर दिसतोय.
सनराईज.
इथे पियुष आणि मी या वावरामधून असं दोन्ही साईडने मस्तपैकी चाललोय. आणि इकडच्या साईडने ना तुम्ही बघू शकता अं, श्रीकांत आहे आणि मागचा सीन किती सुंदर दिसतोय. अरे मुकेश सर, इधर आओ, पीछे का सीन देखो कितना बढ़िया आ रहा है. आ जाओ पीछे, चलो फटाक से. पीछे का सीन देखो कितना बढ़िया आ रहा है.
यस.
सब लोग ऐसे बढ़िया दिख रहे हैं अ, मेरे आईफोन में. <laughs> अरे एकदम मस्त. और पीछे पीछे की म्हणजे मागची पब्लिक पण आहे ना मस्तपैकी जोरदार एनर्जेटिक पळत येते.
आयफोन का आयफोन?
आम्ही त्यांना चिअर अप करतोय मस्तपैकी आणि हा ते जिंकणार आहे.
कारण ते जिंकणार आहेत.
आणि आम्ही पण आता पुढे चाललोय आणि तिथं आहे ना काहीतरी सरप्राईज पार्टी ती बाई मग सांगत होती, आता आम्ही तिथे जाणार आहे. तर तिथं गेलो का. आणि पण आहे ना अं, कुठं पियुष कुठे गेला? पियुष मिसळ पाव म्हणून आला होता पण वेफर्स खायला भेटले बिचारायला. तर मिसळ मला
आणि त्यांनी तिथे चौकशी सुद्धा केली मिसळ पाव आहे का नाही म्हणून.
नाही विचारलं, मी विचारलं.
नाही, पियुष विचारलं, सांगितलं म्हणून विचारला.
पियुष हा. हा पियुषने विचारलं आणि चहा पण कॅन्सल झाला. चहा होता होता बोलला ते ते बोलला हाँ ना, पण जान दो, मेडल मेडल अपन को मिलने वाला है. अ, मैं फर्स्ट आने वाला है. ऐसे धीरे धीरे चल के मेडल दिखाएंगा मैं सबको, इधर लगा के मेरे व्हाट्सएप का स्टेटस रखेंगा.
पियुष को सेकंड नंबर के ले ले तेरे
पियुष पियुष को सेकंड नंबर पे. आणि मस्तपैकी खरंच मंडळी म्हणजे एक मॅरेथॉनला आले ना तुम्ही नक्की या, अं, खूप मज्जा येते. एक अं, म्हणजे ना एक चार पाच महिने अशी मॅरेथॉन असले की एनर्जेटिक वाटतं आणि खूप मज्जा येते. तुम्ही पण नक्की सर्वांनी ना नेक्स्ट टाइम मी मॅरेथॉन असली का त्याला जॉईन व्हा.
फुकटचा
अशीच भ्रमंती करत राहा,
हा हा आणि
नाश्ता खाऊन जा.
अशीच भ्रमंती करत राहा.
अशी भ्रमंती करत
सफर विथ किरणला व्हिजिट करा.
आणि सफर विथ किरणला नक्की व्हिजिट करा. आणि मंडळी ह्यानंतर ना एक सरप्राईज आहे, म्हणजे आता व्हिडिओ इथं संपत नाही हं. अजून आहे ना आत्ताशी दिवसाची सुरुवात झाली आहे आणि खूप यापुढे गंमत जम्मत होणार आहे. आपण जाणार आहे एका किल्ल्याला भेट द्यायला, अं, मस्तपैकी त्या, त्या किल्ल्याला भेट देऊ आणि तिथं भरपूर सारी गंमत झम्मत करू. तर थोड्याच वेळात ना त्या किल्ल्याचं नाव मी तुम्हाला सांगणार आहे, मी मॅरेथॉनचं मेडल घेतल्यावर. तोपर्यंत बाय बाय. अरे मेरे मेरे कैमरे में आओ, उसके तो नहीं आए, मेरे कैमरे में आओ, चलो जल्दी. थ्री के रन महाजन एक नंबर आले आहे मेडल घेऊन डायरेक्ट घरी.
महाजन म्हणा, महाजन
आहा. तर मंडळी आता ना आम्ही इथं
ऐसा नहीं कि हमें घूम रहे हैं.
चालू आहे का आता?
सह्याद्री फार्मला आलो होतो. तर आता इथं आम्ही थ्री के रन म्हणजे थ्री के फाय के आणि टेन के म्हणजे अशी इथं मॅरेथॉन होती. तर आम्ही थ्री केची रन जिंकलोय. त्याच्यात पियुष एक नंबर आलेला आहे.
शेवटून एक नंबर, शेवटून एक नंबर.
हा शेवटून एक नंबर पियुष आलाय. त्यानंतर श्रीकांत आहे, नंतर मुकेश सर, अं, किरण आणि हा योगी जरा लाजला एका जणाला पाहून, त्याच्यामुळे तो शेवटी आला डायरेक्ट. तो शेवटी आला. आणि मी होतो ना, माझी फ्रुटीची बाटली आमचे सुपरमॅन अं, म्हणजे रमेश सर घेऊन गेले, त्याच्यामुळे मी शेवटी राहिलोय. पण जाऊ दे म्हटलं आपण काहीतरी व्हिडिओ वगैरे काढू, यांच्या जुन्या पाण्या आठवणी म्हातारपणा ताज्या होतील, त्याच्यासाठी म्हटलं व्हिडिओ राहून देऊ. आणि आता आम्ही चाललोय. आणि इकडच्या बाजूनी ना मस्तपैकी द्राक्षाचे बाग आहे आणि इकडं म्हणजे आपली सह्याद्री फार्मला आलोय, तिकडे पण अं, मस्त आहे.
इकडे गहू आहे,
इकडे साईडने गहू आहे बरं का, पियुषच्या वावरात पण गहू आहे.
त्याला गहू म्हणतात. हा
हा हा गहू आहे, हा गहूच म्हणताय बरोबर म्हणताय. अं, मज्जा भरपूर आली. आणि तुम्ही बघू शकता मागून भरपूर सारी पब्लिक आहे ना अजून अं, पळत पळत येते. हे दादा पण आहे ना अं, जिंकले जवळपास जिंकलेच जमवते थोडे पळायला. अरे यार अरे घ्या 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 घ्या. तर मंडळी, मी तुम्हाला सांगितलं होतं सह्याद्री फार्म झालं की म्हणजे तिथं मॅरेथॉन झाली की आपण आहे ना एका मस्तपैकी किल्ल्याला भेट देण्यासाठी जाणार आहोत. आणि तो किल्ला म्हणजे तो आहे रामशेज फोर्ट. आज आपण याला भेट देण्यासाठी आलो आहोत. आणि तुम्ही बघू शकता इकडे खाली जे आहे पार्किंग आहे आणि म्हणजे फोर व्हीलरसाठी ना चाळीस रुपये पर गाडीचे म्हणजे पैसे घेतात. आणि आपल्या बरोबर इकडे मुकेश सर मला हसताय बघून आणि पियुष लाजतोय थोडा, पण काही नाही हसा. तर आपल्याला आता वरती जायचं मस्तपैकी रामशेज किल्ल्याला. नावकरी आता लेट झाले होते थोडे, लेट पण थेट आहे आलेले. योगेशने टी शर्ट बदललाय, त्याला जरा फिट्ट झाला होता. रमेश सर गाडी पार्क करताय, त्यांची गाडीची पार्किंग झाली की आपण सुरुवात करूया रामशेज फोर्टच्या ट्रेकिंगला आपण सुरुवात करूया. तर मंडळी, आता आपण रामशेज फोर्ट जे आहे त्या ट्रेकिंगला सुरुवात केली आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता, इकडे आली की माझ्या मागे ना हे बघा, हे सूचना फलक आहे इथे, रामशेज किल्ले रामशेज सूचना फलक. येथील सूचना वगैरे वाचून घ्या. इकडच्या साईडनी पण आहे सूचना फलक, ते पण नक्कीच तुम्ही वाचून घ्या. आणि इकडे कचरा वगैरे काही करू नका, याची तुम्ही नक्कीच काळजी घ्या. आणि आता आपण ट्रेकिंगला सुरुवात करूया. तुम्ही माझ्या मागे बघू शकता इकडे रमेश सर आलेले आहे, ते पण ट्रेकिंगला आपल्याबरोबर त्यांनी पण सुरुवात केली आहे. आणि बाकीची मंडळी तुम्ही ह्या साईडने बघू शकता वरती गेलेली आहे, ते पुढे गेले. तर चला आपण जाऊया इकडे. इकडच्या साईडने बघू शकता मस्तपैकी रस्ता पण एकदम मस्त आहे दगड धोंड्याचा आणि खूप चालायला मजा वाटते. आणि आता आपण चला वरती जाऊया किल्ल्यावरती, काय काय छान छान बघण्यासारखं आहे ते नक्कीच या व्हिडिओद्वारे आपण बघूया. तर मंडळी, आता आपण रामशेज किल्ला आहे याची ट्रेकिंग करतोय आणि थोडस मध्यवर्ती मध्यवर्ती नाही म्हणता येणार, म्हणजे स्टार्टिंगच झाली पण घाम भरपूर आलाय. आणि इकडे बघू शकता परत आलो पियुष पाशी. अरे बापरे, थकलाय भरपूर सारा. इथे बसले इकडच्या बाजूनी. आज म्हणजे जसं सांगायचं म्हटलं तर स्पेशल अपिरियन्स म्हणजे स्पेशल thank जर म्हटलं तर मुकेश सरांचं आहे. प्रत्येक व्हिडिओला कमेंट करतात, पण आज भाग्य झालं आमचं की आमच्या व्हिडिओ मध्ये पण आले.
खूप खूप धन्यवाद त्याच्याबद्दल.
अरे good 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 good. तर आता आपण आहे ना दोन मिनिटांमध्ये ना मॅरेथॉन बद्दल ना सर्वांचं मत घेऊया आणि त्यानंतर आहे ना ट्रेकिंगला पुन्हा सुरुवात करूया आणि बघूया रस्ता कसा इकडे काय आहे काय नाही. तर दोन मिनिटं आपण आता वेळ काढून सर्वांना विचारू मॅरेथॉन कशी झाली आणि किल्ल्याची ट्रेकिंग म्हणजे चढायची सुरुवात पण ना कशी वाटली ते पण विचारूया. तर सुरुवात करूया मुकेश सरांपासून.
खूप छान, खूप छान. म्हण- म्हणजे कुछ शब्द नहीं है, इतना अप्रतिम अप्रतिम अनु- अनुभव है.
हा
तो मीन्स सबको एक बार लेना ही चाहिए. मैराथन का तो है ही बहुत अच्छा अनुभव, वो तो लेना ही चाहिए और ये ट्रैकिंग का भी का भी बहुत अच्छा अनुभव है.
हाँ. हाँ.
तो दोनों चीजें बहुत अच्छी है, life in once in a lifetime, so everyone should visit and enjoy.
Okay okay thank you. तर पियुष?
खूप मजा आली, पण आता ट्रॅकिंगच्या वेळेस थोडी हालत खराब झालेली आहे.
<laughs> लास्ट टाइम सारखी हा?
पण अजून अजून सुरुवातच आहे.
हा.
Let's see.
Okay okay. तर आता म्हणजे स- अं, या आता यानंतर ना आपण स- म्हणजे थोडासा लाजरा साजरा मुखडा आपण त्याला भेट देणार आहोत. म्हणजे लाजतो पण पण डान्स पण चांगला करतो. <laughs> आता आपण श्रीकांतकडे जाऊया. अं, बरं, दोन शब्द.
दोन शब्द सांगायचे म्हणलं तर मला पियुषला फर्स्ट मध्ये घेतल्यानंतर जो चेहरा उतरला होता ना,
<laughs>
तेच मला थोडं वेगळं वाटलं, म्हणून त्याला मी सेकंड टाइम चान्स दिला.
हा.
मग माझं मन समाधान झालं त्याचा चेहरा पाहून नंतर पण.
हा का? ओके ओके अजून काही? बर, ठीक आहे. आता तर आता आपण इकडे मागे फिरूया. नावकरी आमचे. हा, तर नावकरी.
मॅरेथॉन बद्दल मला असं म्हणजे शब्दच नाही माझ्या बोलायला तरी असं म्हणून पण मी दोन शब्द वापरतो.
अरे बापरे, मग बोलशील कसं काय? अरे.
<laughs> म- खूप फ्रेश वाटलं मॅरेथॉन.
हा. हा.
असंच मॅरेथॉन कायमस्वरूपी राहावा आणि अशीच नाश्त्याची सोय उत्तम करावी त्यांनी.
हा. <laughs> टाप टाकून टाप टाकून सातवा.
<laughs> हा, आता आम्ही मॅरेथॉनचा आनंद लुटला, आता आम्ही किल्ल्यावरती जाऊन किल्ल्याचा ट्रेकिंगचा आनंद लुटणार आहे आता.
ओके. हे पण आपल्या बरोबर म्हणजे ट्रेकिंगला पण आणि व्हिडिओ मध्ये पण पहिल्यांदाच येत आहेत.
मॅरेथॉनबद्दल पहिल्यांदा हा खूपच छान वाटलं.
हा.
असं मधून अजून ओकेशनली झालं पाहिजे, मंथली, ट्वाईस मंथली.
हम्म. हम्म.
खूप छान वाटलं. काही नाश्त्याचा बी चांगला आनंद घेतला भरपूर.
<laughs> हा. बरं बरं ठीक आहे. आता ट्रेकिंग बद्दल कसं वाटलं आता आपण?
आता ट्रेकिंग आताची सुरुवात केलेली, आता पुढे जाऊन बघू, ट्रेकिंगचा अनुभव सांगू कसं आहे.
हा. ओके ओके चल. आता मॅरेथॉन बद्दल आहे ना अं, आपण योगेशचं मत घेऊया थोडंफार.
रनिंग करताना पियुष सरांकडून खूप इन्स्पिरेशन मिळत, म्हणून मी <laughs> रनिंग करण्यात मजा येत होती.
हा.
मॅरेथॉन एक नंबर होती.
आता आपण वरती जाऊया, किल्ल्यावरील सुंदर सुंदर म्हणजे काय काय छान छान ठिकाण आहे ती बघूया आणि ट्रेकिंगला वरती रस्ता कसा आहे तो पण बघूया. इकडच्या तुम्ही बघू शकता, या साईडनी तुम्ही बघू शकता, या साईडनी ना रेलिंग वगैरे काही नाही, म्हणजे चढताना वगैरे उतरताना तर जरा जरा जपून चढा, म्हणजे जाताना पण ज- जपून जावे आणि येताना पण जपून यावे. तर चला आता आपण पुढे सुरुवात करूया. तर मंडळी, इकडच्या साईडने आपण चाललोय, तर तुम्ही बघू शकता इकडच्या साईडनी ना अं, रस्ता कसा आहे, म्हणजे पुढच्या साईडनी रेलिंग वगैरे सर्व आहे बरं का, थोडी तुम्ही बघू शकता. पण इकडच्या साईडने बॅक साईडने ना इथं रेलिंग वगैरे नाही. या साईडने जरा तुम्ही ना इकडच्या साईडने ना रेलिंग वगैरे काही नाही, पण तुम्ही येताना जरा जपून या मस्तपैकी. तर आपण चला अं, पुढे जाऊया. तुम्ही बघू शकता इकडे श्रीकांत पळतोय, तिकडे पियुषाचा व्हिडिओ बनवतोय, मस्तपैकी रील बनवतोय. तर चला आपण पुढे जाऊया.
अं, मस्त वाटलं, मस्त रा- रामशेज अं, किल्ला आहे ना, तिकडे येऊन आहे ना खूप मस्त वाटलं, खूप सुंदर. म्हणजे इथला जो रस्ता आहे ना तो तर मला खूप आवडला, कारण एकदम दगड धोंडाचा आहे, नॅचरली आहे. तुम्ही बघू शकता मंडळी, किल्ल्याच्या मध्यावरती आल्यावरती ना तुम्ही बघू शकता वरतून आहे ना खालचा जो सीन आहे, म्हणजे खालचा जो नजारा आहे ना किती सुंदर दिसतो इकडे. मस्तपैकी इकडे पाणी, अं, काही काही ठिकाणी असं हिरवळ, काही काही ठिकाणी असं वाळलेलं आहे मस्तपैकी गवत, किती सुंदर दिसतंय तुम्ही बघू शकता. आणि इकडच्या साईडने ना तुम्ही या साईडने हा बघू शकता, इथे जे झाड आहे ना ही गुलाबी गुलाबी फुले ना खालून अतिशय सुंदर दिसतात. आणि त्या भोवतालचा हा डोंगर आणि इकडने या डोंगराच्या अ- अलीकडे ना हे पिव झाड आहे आणि त्याला ना पिवळी फुलं आली, किती सुंदर दिसतात. तुम्ही बघू शकता किती सुंदर हा डोंगर पण दिसतोय. तुम्हाला पण इकडे रामशेज किल्ल्याला आलं ना येथील किल्ला नक्कीच आवडेल, कारण येथील सुंदरता ही नैसर्गिक सुंदरता ना तुमचं मन ना भावून टाकेल. मंडळी नक्कीच इकडे या आणि या रामशेज किल्ल्याला एकदा भेट द्या. तर मंडळी आता आपण आहे ना अं, म्हणजे आता किल्ल्यावरती आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता मुकेश सर वरती बसले, अं, मी इकडे थोडा आराम करतोय. आणि वरती तुम्ही बघू शकता इकडे आपण जेव्हा येतो ना वरती मस्तपैकी गारगार हवा चालली आणि असं सुंदर वाटतंय ना. हा हा इथे मस्तपैकी गारगार हवा येते आणि तुम्ही माझ्या साईडने वरती बघू शकता इकडे ना हे इथं आहे या साईडने हे राम मंदिर आहे. आता आपण तिथे जाऊया आणि तिथे दर्शन घेऊया. आणि खरंच खूप अं, म्हणजे अं, सुंदर वाटलं हा रामशेज किल्ला आहे ना वरती येताना जेव्हा आपण ट्रेकिंग करतो ना तेव्हा अतिशय सुंदर वाटलं. येथील जे अं, म्हणजे जे अं, किल्ल्यावरती आपण जेव्हा ट्रेकिंग करतो येथील पायऱ्या वगैरे असं काही नाही आहे, पण जो नॅचरल रस्ता आहे पूर्ण असा दगडामध्ये आणि अतिशय सुंदर आहे, खूप सुंदर वाटलं. आणि वरती आल्यावरती अशी थंडगार हवा चालते ना, त्यांनी ते एकदम अतिशय मन प्रसन्न होतं, सर्व थकवा आहे ना तो निघून जातो मंडळी. तर मंडळी आपण अं, श्री राम मंदिर इथे आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता मंदिराच्या परिसरात ना <clears throat> भरपूर थंडावा आहे, बाहेर ऊन लागतंय आणि इथे भरपूर थंडावा आहे. सर्व मंडळी इथे बसलेली आहे, सर्वांचं दर्शन झालेलं आहे. तर मंडळी आता आपण वरती आलेलो आहे, अं, श्री राम प्रभूंचं आपण दर्शन घेतलंय आणि तुम्ही इकडच्या साईडने बघू शकता इकडे नावकरी गेलेले आहे. इकडच्या साईडने तुम्ही काहीच नाही, फक्त म्हणजे इकडे असं अं, दरवाजा हा
टेहळणी टेहळणी करण्यासाठी टेहळणी करण्यासाठी
टेहळणी टेहळणी
टेळणी, हा टेळणी करण्यासाठी ना जुन्या काळातील तुम्ही बघू शकता इथे टे- टेळणी करण्यासाठी ना टेहळणी ना
टेहळणी करण्यासाठी
टेहळणी
टेहळणी करण्यासाठी ना तुम्ही बघू शकता हा दरवाजा आहे. आणि इकडच्या साईडने तुम्ही खाली जर गेले ना तर बॅक साईडने तुम्ही बघू शकता पूर्ण परिसरात आहे ना म्हणजे अं, परिसर तुम्ही बघू शकता कुठे काय आहे, कुठे काय आहे, निरीक्षण करता येतं तिकडच्या साईडने आणि खूपच सुंदर आहे.
निरीक्षण करता येतं.
तुम्ही इकडे आले का इकडच्या साईडने नक्कीच खाली जाऊन अं, तिकडच्या साईडने टेहळणी करूया खाली परिसराची. तर चला मंडळी आपण आहे ना इकडे खाली जाऊया, या दरवाजातून तिकडे जाऊया आणि टेहळणी करून पाहूया कसं काय दिसतंय, निरीक्षण करूया. म्हणजे खालून आहे ना सर्व सिटी दिसते माझ्या मते तर मस्तपैकी. दरवाजा किती बघ बघू शकता किती सुंदर आहे हा. चला इकडच्या साईडने जाऊया खाली, या साईडने या, या साईडने आलो इकडे, या साईडने तुम्ही बघू शकता आपण इकडे इकडे आलो खाली तुम्ही बघू शकता. नोकर खाली बसा. एक इकड साईडने ऍक्च्युली म्हणजे कोठार बिठार टाईप जुन्या काळची ना अं, अशी इथं कोठा टाईप आहे इथं, म्हणजे काही साठवून ठेवण्यासाठी. तुम्ही बघू शकता किती सुंदर त्याचं म्हणजे मधलं जे काम पूर्ण दगडामध्ये किती कोरीव काम किती सुंदररित्या केलेलं आहे. तुम्ही या साईडने आले की इकडे या आणि नक्की हे बघा. आणि इकडच्या साईडने ना तुम्ही इकडे बघू शकता पूर्ण म्हणजे ना निरीक्षण करू शकता सिटीचं, कुठे काय काय कुठे काय नाही.
पेठ हायवे हा पेठ सुरगाणा हायवे.
आणि हा जो हायवे आहे हायवे आहे ना हा सुरगाणा पेठ हायवे आहे मंडळी. तर मित्रांनो आता आपण आहे ना इकडे इकडच्या साईडनी ना तो दरवाजा बघितला, आता आपण इकडच्या साईडने चाललोय. अं, आता इकडे आहे अं, चुन्याचा घाणा, भवानी मंदिर आणि हत्ती दरवाजा या साईडने आहे. इकडच्या साईडने आपल्याला जायचं आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता इथे लिहिले स्वच्छता राखा किल्ल्याचे पावित्र्य राखा. अं, मंडळी या साईडने आलोय, इथे आहे हत्ती दरवाजा. तर इकडनं आपण आता मध्ये जाणार आहोत. तर आपल्या बरोबर सगळे आले, पियुष इकडे श्रीकांत आले आहे. तर चला मस्तपैकी हत्ती दरवाजा बघूया. आणि तुम्ही बघू शकता मंडळी जो एंट्री पॉईंट आहे ना तो किती सुंदर आहे. आणि ते एंट्री पॉईंट अतिशय सुंदर दिसतोय. दोन्ही साईडने जे म्हणजे दगडाची उंच उंच भिंत आहे अतिशय सुंदर दिसते. येतो इकडच्या साईडने तुम्ही बघू शकता येथील जे म्हणजे ही भिंत आहे दगडाची किती उंच उंच भिंत आहे. आणि तुम्ही इकडच्या साईडने बघू शकता या भिंती किती उंच आहे, किती मस्तपैकी येथील परिसर निसर्गरम्य परिसर आहे. आणि खरंच किल्ल्यावरती आल्यावरती ना अं, येथील हा दरवाजा बघतो आपण, हत्ती दरवाजा खूपच सुंदर वाटतो. नक्कीच तुम्हाला पण आहे ना हा दरवाजा नक्की आवडेल. इथे छान छान फोटो शूट येतात आणि हा किल्ला बघितल्यावरती आणखी जुने किल्ले कसे असन याची देखील आपल्याला आठवण येते. मंडळी इकडच्या साईडने तुम्ही बघू शकता अं, इकडने एक अं, म्हणजे गुप्त द- रस्ता आहे, तुम्ही बघू शकता हा गुप्त रस्ता मस्त किल्ल्याचा गुप्त रस्ता आहे. तर या साईडने या, तर तुम्हाला मी दाखवतो. इकडे नावकरी खाली गेलेले आहे आणि इथून हा गुप्त रस्ता बघताय, तिथे संशोधन करताय काय काय तिकडे तुम्ही बघू शकता. आणि येथील पण ना नजारा अतिशय सुंदर आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता हा जो आहे ना हा जे गोल रिंगण आहे सर्वजण सर्व एवढं याला आहे ना चुन्याचा घाणा म्हणतात, तुम्ही बघू शकता. तर मंडळी आपण आता पुढे आलेलो आहोत आणि इकडे आहे गणेश कुंड. तर चला आपण बघूया इकडे गणेश कुंड कसं आहे. या साईडनी तुम्ही या साईडने बघू शकता, हे आहे ना मंडळी, हे जे आहे हे गणेश कुंड आहे, तुम्ही बघू शकता. अं, या कुंडात आता मस्तपैकी पाणी आहे आणि किती सुंदर हे कुंड दिसतंय. आजूबाजूचा जो परिसर आहे कुंडाचा तो पण अतिशय सुंदर आहे आणि प- पूर्णतः अं, हे दगडामध्ये याचं काम आहे, तुम्ही बघू शकता. इकडच्या साईडने पण तुम्ही बघू शकता हे किती सुंदर दिसतंय. तर मंडळी इकडच्या साईडने पण बघू शकता, या साईडने पण ना इकडे पण गणेश कुंड आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर म्हणजे या कुंडांचा जो आ- आकार आहे, म्हणजे त्या काळात टेक्नॉलॉजी नसताना तुम्ही बघू शकता किती सुंदर त्याचं काम करण्यात आलं. असे सुंदर सुंदर हे इकडे गणेश कुंड आहे. आणि तुम्ही या साईडने बघू शकता इकडे भवानी मंदिर, किल्लेदार वाडा आणि आता आपण गणेश कुंडच बघतोय आणि इकडे उत्तर चौकी ऑब्लिक चोरखिंड या साईडने तुम्ही इकडे बघू शकता. तर आता आपण ह्या साईडने पण तुम्ही आले का मंडळी, इकडे पर्यटकां काही पर्यटकांसाठी ना काही सूचना आहे, या सूचना नक्की वाचून घ्या, त्यांचं पालन करा, म्हणजे या नियमांचं उल्लंघन होणार होणार नाही याची आपण नक्कीच काळजी घ्या. तर मंडळी आम्ही भवानी माता मंदिरात आलेलो आहे. सर्वजण आता तुम्ही बघू शकता दर्शन घेत आहे, दर्शन घ्या. सर्वजण आता माताजींचं दर्शन घेत आहे आणि अशी सुंदर भव्य दिव्य इथं माताजींची मूर्ती आहे. तुम्ही आले की नक्की इकडे या आणि इथे भवानी माताच्या मंदिराला भेट द्या आणि माताजींचं दर्शन घ्या. मी नक्कीच आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्ही इकडे आले की रामशेज किल्ला याला भेट द्या आणि इकडे आले या किल्ल्याची संपूर्ण माहिती जाणून घ्या आणि तुम्हाला नक्कीच हा किल्ला आवडेल. आणि किल्ल्यावरती जितकी पण म्हणजे बघण्यासारखी ठिकाण आहे, स्थळ आहे, म्हणजे भवानी माता मंदिर मंदिर आहे, गणेश कुंड आहे, अजून श्री छत्रपती शिवाजी महाराजांची इथे भव्य दिव्य मूर्ती देखील आहे मंडळी, ती पण तुम्ही इकडे या, त्याचं पण दर्शन घ्या. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे सांगा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा. तर चला पुन्हा भेटूया आणखी नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.